कसा असावा याचा आदर्श उदाहरण जर द्यायचं झाल्यास हे गोपीनाथजी मुंडे हे होते. त्यांनी त्या काळामध्ये महाराष्ट्राचं गृहमंत्री असताना महाराष्ट्राला कायद्याची एक शिस्त लावण्याचं काम मुंडे साहेबांनी त्या काळामध्ये केलं. खऱ्या अर्थानं मुंडे साहेबांचं जेव्हा निधन झालं ते केंद्रामध्ये केंद्रीय ग्रामविकास मंत्री होते. जर ते दुर्दैवी निधन त्या काळामध्ये झालं नसतं तर आज महाराष्ट्राच्या राजकारणाची व महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ती वेगळी राहिली असती. ते केंद्रीय ग्रामविकास मंत्री झाल्यामुळे आपल्या सर्वांना एक आशा होती की आता खेड्यापाड्याचा, गावाचा खऱ्या अर्थानं आता विकास होणार आहे. खऱ्या अर्थानं मुंडे साहेबांच्या जाण्यामुळे भारतीय जनता पार्टीचंच नव्हे तर या महाराष्ट्र राज्याचं नुकसान झालं. लोकनेते आदरणीय मुंडे साहेब व विलासराव देशमुख त्यांचे मतदारसंघ हे आजूबाजूला असल्यामुळे त्यांना नेहमी असं म्हटलं जायचं की दो हंसो का हा जोडा, अशा पद्धतीनं ते मैत्रीपूर्ण राजकारण त्या काळामध्ये ते करत होते. आज राजकारणाची परिस्थिती बदललेली आहे. एकामेकाला द्वेषाने पाहिलं जातं आणि राजकारण करत असताना खा राजकारणाची पातळी सुद्धा घसरली आहे. एक मी लहान कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथजी मुंडे, विलासरावजी देशमुख, गृहमंत्री स्वर्गीय गृहमंत्री आर आर पाटील आणि बाळा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जाण्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं मुंडे साहेबांचं काम होतं तसंच आर आर पाटलांचंही काम होतं. हे चार नेते आपल्या महाराष्ट्रातून गेल्यामुळे महाराष्ट्राचं कधी न भरून निघणार असं झालं हानी झालेली आहे. आज मी मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त सुनील भाऊ काळे व सर्व वंजारी समाजाने या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम वरणगाव शहरामध्ये गोपीनाथ गडावर घेतला. आम्हाला या ठिकाणी बोलवलं व मुंडे साहेबांची जयंती साजरी करण्याची व आमचा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व समाजाचा या ठिकाणी आभार मानतो. मुंडे साहेबांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
जातीचे प्रणेते तसेच ओबीसी संघटनेचे प्रणेते आदरणीय गोपीनाथजी मुंडे यांच्या पंचारूप जयंतीनिमित्त स्टेजवर असलेले विराजमान उपस्थित माननीय सभासद, त्याचप्रमाणे समोर बसलेले समाजाचे व इतर समाजाचे सर्व समाजाचे बंधू भगिनींनो, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू पासपोर्ट साहेब, लोणे साहेब असे पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, ज्याप्रमाणे गोपीनाथ मुंडे अकरा प्रजातीचे काम करत असत होते, ते अकरा प्रजातीच्या लोकांना घेऊन जात होते, त्याचप्रमाणे आदरणीय सुनीलजी काळे व त्यांचे मित्र सर्व बंधू यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला, प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की आज त्यांची जी तळमळ आहे, ज्याप्रमाणे आदरणीय गोपीनाथजी मुंडे हे अठरा पगडाच्या लोकांना घेऊन ओबीसी संघटनेत जाणे कार्य महाराष्ट्रात निर्माण केले आणि आज त्याचंच प्रचिती आज आपण पाहतो की त्यांच्या माध्यमातून झाले जे कार्य आहे, कर्म आहे, ते आज आपल्याला प्रत्यक्ष पाहण्यास मिळत असून त्याच्यासाठी आपल्याला झगडावं लागत आहे. ओबीसी संघटनेसाठी सुद्धा झगडावं लागतं. परंतु असे नेते जे आज होऊन गेले किंवा आज जर ते असते, आज त्यांनी भारतीय जनता पक्षाचं काम महाराष्ट्रात फिरून, गल्लीगल्ली फिरून खरंच प्र भाजपा पक्षात त्यांनी वाढवला हे त्यांचं महत्त्वाचं कार्य त्यांनी केलं. आणि आज समाजाला घेऊन असं त्यांनी कधी केलं की आपल्या समाजापुरतं मर्यादित काम कधी त्यांनी केलं नाही. जर समाजाचं काम कर मर्यादित केलं असतं तर ते भरपूर त्यांनी समाजाचं काम केलं असतं, परंतु अठरा प्रकारच्या लोकांना घेऊन त्यांनी काम केलं. त्याचंच नेतृत्व, त्यांचंच अनुकरण सुनीलजी काळे करत आहे. त्यांनी सुद्धा त्यांची तळमळ सांगितली की अकरा पडत्याच्या लोकांना घेऊन चालायचं, त्यांचं जे मनातलं कार्य ते करायचं. मी त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि आदरणीय गोपीनाथजी मुंडे यांच्या पंचावन्न जयंतीनिमित्त आमच्या समाजातर्फे, लेवा समाज मंडळातर्फे तसंच माझ्या परिवारातर्फे आज मी त्यांना शुभेच्छा देतो. सो आपण सर्वांनी सुनीलजी काळे व त्यांचे मित्रमंडळींनी आम्हाला आम्हाला जो बोलवलं, आमचा सत्कार केला आणि दोन शब्द बोलण्यास संधी दिली, मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
वाढदिवस, जन्मदिवस जो साजरा करायचा असेल तो सर्व जातींनी जमातींनी मिळून करणं अपेक्षित आहे. केवळ एकाच एक समाजाचे मुंडे साहेब नाही, जन्माने ते कोणत्याही समाजाचे असले, जातीचे असले, परंतु ते अखंड महाराष्ट्राचे आहेत, अखंड महाराष्ट्राचे आहेत. म्हणून आज किती छान विचार आहे. म्हणजे जी संस्कृती टिकवण्यासाठी मुंडे साहेब, महाजन सर नाही, ते महाजन नाही, जी मैत्री त्यांची होती, म्हणजे एकीकडे विलासरावांची आणि मुंडे साहेबांची मैत्री तुम्ही देतात, पण महाजन मुंडे मैत्री एक होती, एक पर्व होतं महाराष्ट्रामधलं, एक पर्व होतं प्रमोद महाजनांचं. की एकीकडे प्रमोद महाजनचा वैचारिक दृष्टिकोन आणि दुसरीकडे त्याचं इम्प्लिमेंटेशन, क्रियान्वयन कसं करायचं, तर ते गोपीनाथराव मुंडे. ही महाजन मुंडे मैत्री एक मोठं पर्व महाराष्ट्रात होतं, ज्याने ह्या पक्षाला तळागाळातही पोहोचवलं आणि दुसरीकडे कॉर्पोरेट कल्चरकडे पण नेलं. म्हणजे एकीकडून इंडस्ट्री आणि दुसरीकडून सामान्य जनता एकत्रित आणण्याचं काम महाजन मुंडे मैत्रीने केलंय. कोणी इतरांनी त्याचं श्रेय घेऊच नाही मुळात.
पक्षाचे कार्यकर्ते घेऊ शकतात, पण ही महाजन मुंडे मैत्री अशी होती पक्षासाठी. पक्षही चाललाय, समाजासाठी काम करतायत, प्रत्येकाला त्याचा हक्कही मिळवून देतात आणि प्रत्येकासोबत मैत्री पण जोपासली जाते. म्हणून मुंडे साहेबांविरोधात कोणी बोलणारा असं असेल असं मला आठवत नाही. म्हणजे विधानसभेमध्ये त्यांची भाषणं, मी खूप कमी लोकांची भाषणं विधानसभेतली संसदेची ऐकली सर, की बोलायचं कसं, व्यक्त कसं व्हायचं, प्रकटीकरण कसं करायचं. एकदा हसून ते किस्सा सांगतात मला, म्हणे विधानसभेत प्रश्न आला, आता प्रश्न उत्तर द्यायचंय, माझ्याकडे काहीच नव्हतं, मी फक्त हातात एक कागद घेतला आणि कागदाकडे बोट दाखवून दाखवून उत्तर देऊन टाकली. कागदावर काहीच नव्हतं. प्रसंगावधान, सत्सद विवेक बुद्धी कशी असते हे माझ्याकडे आहे. शांत बसा, आता चुकीचं बोलू नका. संस्कृती संवर्धन झालं पाहिजे. क्या बात आहे, सुनील भाऊ बोलले ही अहिल्यादेवींनी निर्माण केलेली ही सांस्कृतिक वारसा आहे. या सांस्कृतिक वारसाच्या स्थळामध्ये जाऊ शकते, कारण आज आपण अहिल्यादेवी होळकरची तीनशेवी जन्मशताब्दी साजरी करतोय, तीनशेवी. आणि या तीनशेवी जन्मशताब्दी निमित्त सुनील भाऊ जर तुम्ही बोललात की ही अहिल्यादेवींची बारव आहे, अहिल्यादेवींनी तयार केलेली ही विहीर आहे, शासनाकडे पत्र टाका, तुम्हाला बरंच काही या विहिरीसाठी पण मिळेल. कारण विद्यापीठ म्हणून मी स्वतः माझा युवा रंग हा अहिल्यादेवींना समर्पित केला होता. हे पहिल्यांदा झालं होतं. कारण आमच्या पाठीमागे असे गोपीनाथरावांसारखे, प्रमोद महाजनांसारखे अशा लोकांची विचारधारा काम करते की जिथे माझी संस्कृती ही पुढे येणं अपेक्षित आहे. जसं तुम्हा सगळ्यांना वाटतं माझं वरणगाव शहर पुढे गेलं पाहिजे, तालुक्यात नव्हे तर राज्यात नंबर एक झालं पाहिजे. शंभर टक्के होईल, शंभर टक्के होईल. याला संघर्षाची किनार नको, सर्वांनी एकत्रित येऊन विकासाची कास धरणं गरजेचं आहे.